खडक पोलीस स्टेशनच्या हद्दीत वाढत्या वाहन चोरीच्या गुन्ह्यांना आळा घालण्याच्या दृष्टिकोनातून वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र गायकवाड व पोलीस निरीक्षक संपतराव राऊत यांनी तपास पथकाचे अधिकारी व अंमलदार यांना सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे तपास पथकातील प्रभारी अधिकारी प्रल्हाद डोंगळे व तपास पथकातील स्टाफ पोलीस हवालदार दुडम, ठवरे, तळेकर, पोलीस शिपाई चव्हाण, वाबळे, ढावरे, फुडले हे खडक पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार किरण ठवरे व पोलीस अंमलदार हर्षल दुडम यांना त्यांच्या बातमीदारामार्फत माहिती मिळाली की साधारण दहा ते पंधरा दिवसांपूर्वी पंचेचाळीस बी पी लोहिया नगर Pune येथून Hero Honda C D Deluxe M H बारा एच आर सत्तावीस झिरो नऊ ही गाडी चोरणारा इसम हा सुशील लॉज गल्लीमधील रोडवर माडीवाली कॉलनीजवळ थांबला आहे. सदरचा इसम हा अंगाने मध्यम बांधा, रंगाने गोरा, अंगात काळ्या रंगाचा शर्ट, निळ्या रंगाची पॅन्ट असे कपडे परिधान केलेला आहे. अशी खात्रीशीर बातमी प्राप्त झाल्यामुळे सदरची बातमी लागलीच वरिष्ठ पोलीस निरीक्षक खडक पोलीस स्टेशन यांना कळवली. तेव्हा त्यांनी सदरच्या इसमास ताब्यात घेण्याबाबत मौखिक आदेश दिल्याने लागलीच तपास पथकातील पोलीस स्टाफ खासगी वाहनाने सदर ठिकाणी जाऊन प्राप्त वर्णनाप्रमाणे एक इसम व Hero Honda C D Deluxe M H बारा एच आर सत्तावीस झिरो नऊ गाडी सापडली. सदरील इसमास ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव विचारले तेव्हा त्याने त्याचं नाव मोबिन सुलतान खान, वयवर्ष सत्तावीस, धंदा भंगार विक्री, राहणार गल्ली नंबर तीन, घर नंबर पाच, पी एम सी कॉलनी, किनारा हॉटेलजवळ, दापोडी, Pune असे सांगितले. त्याच्या ताब्यातील Hero Honda C D Deluxe M H बारा एच आर सत्तावीस झिरो नऊ गाडीच्या मालकाबाबत त्याच्याकडे विचारपूस केली असता तो गाडीच्या मालकाबाबत विसंगत माहिती देऊ लागल्याने त्याला विश्वासात घेऊन त्याच्या ताब्यातील गाडीबाबत विचारपूस केली. तेव्हा त्याने सांगितले की पंधरा दिवसापूर्वी सदरची गाडी ही त्याने चोपन्न बी पी लोहिया नगर Pune येथून चोरली आहे अशी कबुली दिल्याने त्या सदर गुन्ह्यामध्ये अटक करून तपास पथकाचे प्रभारी अधिकारी प्रल्हाद डोंगळे, पोलीस उपनिरीक्षक यांनी तपास पथकाच्या सहाय्याने अधिक तपास करता त्यांच्याकडून चोरीच्या बावन्न हजार रुपये किमतीच्या तीन मोटरसायकल जप्त केल्या असून तीन गुन्हे उघडकीस आले. खडक पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर सत्त्याण्णव ऑब्लिक दोन हजार चोवीस, चतुःशृंगी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर पाच ऑब्लिक दोन हजार चोवीस व समर्थ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे अठ्ठेचाळीस ऑब्लिक दोन हजार तेवीस प्रमाणे त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत. सदर कारवाई अमितेश कुमार पोलीस आयुक्त, प्रवीण पवार पोलीस सह आयुक्त, प्रवीण पाटील अपर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग Pune, संदीप सिंह गिल पोलीस उपायुक्त परिमंडळ एक व रुक्मिणी गलांडे सहाय्यक पोलीस आयुक्त फरासखाना विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली खडक पोलीस स्टेशनचे रवींद्र गायकवाड, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संपतराव राऊत, पोलीस निरीक्षक गुन्हे प्रल्हाद डोंगळे, पोलीस उपनिरीक्षक पोलीस अंमलदार किरण ठवरे, हर्षल दुडम, संदीप तळेकर, आशिष चव्हाण, इरफान नदाफ, प्रमोद भोसले, अक्षय कुमार बाचळे, लखन डावरे, रफिक नदाफ, प्रशांत बडदे, सागर कुडले, नितीन जाधव, तुळशीराम टेंभुर्णे, महेश जाधव यांच्या पथकाने केली आहे.